नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकल 171 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाल 170 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. मुंबई आवकाली 17,338 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. खेड चाकण आवकाली 250 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.